नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार क्षेत्रात राजकारण विरहित काम केले तर ती संस्था नक्कीच प्रगतीपथावर पोहोचते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे जनवाड येथील बसव संस्था. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामगोंडा पाटील यांच्या नेतृत्वाखालील या संस्थेने सभासद व शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी विविध योजना हाती घेत निपाणी व चिकोडी तालुक्यात सात शाखांद्वारे सहकार क्षेत्रात सध्याच्या स्पर्धात्मक युगातही सर्वांच्या विश्वासाला पात्र राहिल्याने आज ही संस्था एक आदर्श संस्था म्हणून नावारूपास येत असल्याचे मत श्रीपेवाडी येथील निवृत्त शिक्षक प्रभाकर शिपुकडे यांनी व्यक्त केले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हलशुगर संचालक रामगोंडा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या सभेस जनवाड, ढोणेवाडी, श्रीपेवाडी, शिरदवाड, चिखलवाड, केरूर, कुर्ली, नाईंगलसह परिसरातील असंख्य सभासद पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवृत्त शिक्षक प्रभाकर शिंपुकडे होते. संस्थेचे उपाध्यक्ष बाबू घाडगे यांनी अहवाल वाचन करताना दोन हजार चारशे पंच्याऐंशी सभासद, एक कोटी सहा लाख भाग भांडवल, सहा कोटी सात लाख निधी व चार कोटी दोन लाख त्रेपन्न हजार इतकी ठेव झाली असून दोन कोटी छप चोवीस लाखांची गुंतवणूक केली आहे. सभासदांच्या गुणी विद्यार्थ्यांना बसव स्कॉलरशिप, सभासद मरणोत्तर निधी यासह विविध योजना हाती घेतल्या असून सर्व सभासद याचा लाभ घेण्याचे आवाहन संचालक सुभाष पाटील यांनी केले. याप्रसंगी संस्था उपाध्यक्ष बाबू घाडगे, संचालक जीवनगोंडा पाटील, रामचंद्र मोकाशे, सुभाष पाटील, दगडू चेंडके, महालिंग सूर्यवंशी, विठ्ठल सदलगे, जीवन मडिवाळ, नारायण पुजारी, नरसू खोत, अनिल अमोल शिंगे, श्रीमती बाळाबाई पाटील, गीता पाटील, संतोष हिरेकुडे, ज्योतिबा मोकाशी, उदयकुमार पाटील, बाबुराव खोत, अविनाश पाटील, प्रकाश इंगळे, शंकर पाटील, बाळासाहेब भैराट यांच्यासह अन्य मान्यवर, संस्थेचे कर्मचारी व बहुसंख्य सभासद उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
तर त्यानंतर आम्ही चार ते पाच वर्षानंतर आम्ही या ठिकाणी डोणेवाडीचे सर्व आमचे कार्यकर्ते, म्हणजे मालिम सुविश असेल, बाबू खोत असेल, मधुकर देसाई असतील, अशी बरीचशी मंडळी आमच्याबरोबर होती. त्यामुळं तिने त्या सर्वांनी मी एक विचार केला की आदरणीय संस्थापक चेअरमन पाटील साहेब यांना भेटावं. त्याचं कारण असं होतं की आमच्या गावामध्ये असे एक चार व्यक्ती होत्या की पाच टक्के व्याजानं पैसे देत होते आणि पाच टक्के व्याजानं पैसे देत होते, त्यातलं पाच रुपये कट करायचं, पाचशे रुपये दिले तर पंचवीस रुपये कट करायचं. सकाळी भजी खायची आणि संध्याकाळी एक पाकिट घ्यायचं. अशी परिस्थिती डोणेवाडीमध्ये होती.
आणि त्या ढोणेवाडीच्या परिस्थितीमध्ये आम्हाला एवढं वाईट वाटत होतं की आम्ही त्यावेळेला इचलकरंजीला कामाला जात होतो. इचलकरंजीला वीस वर्ष प्रवास केला, वीस वर्ष आम्ही पाळी केली. त्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव साली आदरणीय संस्थापक चनंबा रामगोंडा बाळगोंडा पाटील यांना भेटलो. त्यावेळी म्हटलं, मामा असं असं ढोणेवाडीमध्ये आमच्या अशी अशी परिस्थिती आहे, लोक अशा प्रकारे व्याजानं पैसे काढतात आणि त्यांच्यासाठी आम्ही संस्था ढोणेवाडीमध्ये नेली तर काय फरक पडतो. त्या मामाने एक शब्दात होकार दिला, काय नाही हरकत आम्ही करूया, जरा संस्थेचा संचालक मंडळाचा विचार घेतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो. त्याच गावचे एक फिसरगुंडीच्या म्हणतो होतो आम्हाला, माहीत असेल कोणाला तुम्हाला सगळ्यांनी, फिसरगुंडीच्या मला म्हणलं ढोणेवाडीमध्ये, अरे नागराळी म्हणजे ढोणेवाडीमध्ये चार पोती शेंगा याला वर्षभर राबायला लागते, त्यातली दोन पोती तुम्ही पोलीस स्टेशनला देता आणि दोन पोतीने तुम्ही कर्ज काय फेडणारा आणि तुमच्या गावामध्ये संस्था नेऊन काय करणार. त्याला संस्थापकांनी सांगितलं काय नाही चर्चा करूया आणि त्यानंतर ढोणेवाडीमध्ये संस्था घेऊन जावी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ढोणेवाडीमध्ये संस्था स्थापन झाली, स्थापन केली आणि संस्था एक खुर्ची आणि एक टेबल आणि एक मॅनेजर आमचं सुनील पाटील. या सुनील पाटलांनी इतकं परिश्रम घेतलं, इतकं कष्ट केलं, प्रत्येक सभासदाच्या घरी जाऊन सभासद नसले तर त्याला सांगून त्याला कष्टानं की बाबा तू एवढे पैसे घेऊन जा आणि तू वेळेत फेड, अशा पद्धतीनं आम्हाला चांगल्या पद्धतीचं आम्हाला सहकार्य केलेले मॅनेजर म्हणजे आमचे सुनील पाटील. त्या सुनील पाटलाने या संस्थेला
म्हणजे सांगावंसं का वाटतं विश्वास, तर मी नव्वद पासून एकाही कोऑपरेटिव्ह, त्याला कोऑपरेटिव्ह संस्था प्रत्येक ठिकाणी काढण्याचं सुरू झालेलं होतं. मी एकाही संस्थेचा सदस्य किंवा सभासद झालो नाही. कारण एक व्यक्ती अशी भेटली की त्यांनी सांगितलं यांनी पतसंस्था कर्ज देतात, कशावर देतात, पतीवर देतात, काय न लिहून देतात, पाच हजार दहा हजार दिलं, सगळ्यांनी जामीन कर्ज, आणि ते भरल्या नसल्यामुळं त्या काळात बऱ्याच संस्था डब झाल्या. निपाणीसारख्या शहरातल्या पन्नास साठ साठ वर्षाच्या कोऑपरेटिव्ह बँका बंद पडल्या. आमच्याही गावात तीन संस्था होत्या, त्याही गेल्या. आणि अशाच कालखंडात आमचे घाटगे सर आणि राममोहन आले आणि बोलवले. मी मग अनुभव सांगितला काय झाले. पण नंतरच्या काळात म्हणजे यांच्या जे कार्य करण्याची पद्धत रामगोंडांच्या, त्यांना सहकार्य करण्याचे त्यांचे संचालक, या सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि त्यांच्यावर असलेल्या सर्व ठेवीदारांचा या विश्वासानं ही संस्था आज सात शाखेत विस्तारित झाली. याला कारण संस्थेचे संस्थापक रामगोंडांना आणि त्यांचे सुरुवातीचे, आता सांगितलं भाड्याच्या घरात होती, त्या काळात शाखा काढणं साधी गोष्ट नव्हती. ठेव्या गोळा करायला पाहिजे, लोकांना द्यायला पाहिजे आणि तेही विश्वास पाहिजे. आणि त्याच काळात बँका सगळ्या केल्यावर काय, हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर होता. आणि म्हटलं मग त्यांनी म्हणाले काय हरकत नाही, आणि मग एक घर शोधून दिलं, चालू केली. आता मग स्वतःची जागा घेऊन मोठी बिल्डिंग बांधली. मला वाटतं या संस्थेनं पाच सात पैकी पाच बिल्डिंग, सात शाखेपैकी स्वतःच्या पाच बिल्डिंग आपण इमारती बांधून त्यांनी तयार केले. त्यामुळं सर्व ठेवीदारांचा विश्वास त्यांच्यावर बसलेला आहे. संस्था चालणार कधी? ठेवीदारांनी पैसे ठेवली तर संस्था चालणार, आणि ठेवीदारांनी ठेवलेल्या पैशाचा उपयोग जर संस्था चालकांनी व्यवस्थित केला, पात्र कर्जदारांना दिला, ते वसूल केला, तर संस्थेलाही नफा आणि ठेवीदारांनाही नफा. ते जर झालं.
करून तसेच आमच्या बसव कोऑपरेटिव्हचे आधारस्तंभ असलेले श्री रामूनान्ना पाटील यांच्या चरणी वंदन करून, तसेच आज या सभेचे तेहतीसव्या वार्षिक साधारण सभेचे उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष तसेच आमचे सातही शाखेचे सर्व पदाधिकारी अध्यक्ष, अशीच भरभराटी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने व सर्वांच्या कृपाशीर्वादाने असंच पुढे सुद्धा चालू राहो व ही संस्था किती ज्या टायमाला सुरुवात झाली त्या टायमाला मागून आणून सभासद संस्था तयार केली, पण आज इतकी या सगळ्यांच्या आशीर्वादाने व सर्वांच्या या बँकेची उपस्थिती सभासद बंधू जे या बँकेवर विश्वास ठेवला, तसेच या बँकेनं जे आतापर्यंत जे सांगितले तुम्हाला अहवाल वाचनामध्ये सांगितलेले जे स्कॉलरशिप काढलेली म्हणा किंवा ह्या विद्यार्थ्यांना हे दिलेलं म्हणा किंवा मयत विद्या मयत प्रत्येकांना दोन हजार रुपये दिलेले म्हणा, अजून आम्हाला इथं अजून पुढे सुद्धा मी या बसव कोऑपरेटिव्हच्या वतीनं सांगतो की आणि बी काहीतरी एक दोन योजना असतील तर ह्या सुद्धा आम्ही पुढच्या वर्षीपासून अंमलात आणू व <clears throat> सर्वांना ज्या आतापर्यंत सर्वांनी जे शंभर टक्के व नव्याण्णव टक्के जे कर्ज भरून जे वसुली केली असेच यापुढेही सर्वांनी वसुली करून सहकार्य देऊन या संस्थेला पुढे सुद्धा असंच हातभार लावावा असे मी तुम्हाला वंदन करून माझी ही दोन भाषे संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.